श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. मंडळी, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्वतःबद्दल इतकं बदला की दुनिया पाहतच राहील ह्याविषयी माहिती सांगणार आहे. तर ती माहिती पुढीलप्रमाणे. नंबर 1, नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला कोणी बोलवलेलं नाही तिथे कधीही जायचं नाही. नंबर 2, तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही करू नका की कोणाचीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो आणि त्याचे आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. नंबर 3, ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाहीत. नंबर 4, ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कोणाची इच्छा नसते. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचं महत्त्व हे कमी करून घेऊ नका. नंबर 5, त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केलेले नाहीत. नंबर 6, आयुष्याला कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा जी की लोक तुम्हाला सोडून गेलेत त्यांना पश्चाताप झाला पाहिजे. नंबर 7, आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. नंबर 8, जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढेच विचारा, माझी मदत करशील का? मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल. नंबर 9, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होते. नंबर 10, संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका, कारण संघर्ष हा एकट्यानेच करावा लागतो. माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.